नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव विंचूर आवकाली 1104 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4645 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव मसावत आवकाली 10 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 36 क्विंटल, किमान दर 4342 रुपये, कमाल दर 4401 रुपये, सर्वसाधारण दर 4372 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 3270 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4690 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 96 क्विंटल, किमान दर 3850 रुपये, कमाल दर 4395 रुपये, सर्व.